नमस्कार. Baba Talkiesच्या ऑर्केस्ट्राच्या दुनियेत या नितीश पवार संकल्पित कार्यक्रमात मी प्रकाश भालेकर आपणा सर्वांचं स्वागत करतो. आणि आपण आपण आता अशा एका जोडीकडे वळणार आहोत, अत्यंत डेडिकेटेड आहे आणि ऑर्केस्ट्रा, संगीत, गीत याच्यामध्ये त्यांचं अख्खं लाईफ त्यांनी वाहून घेतलेलं आहे. अशी जोडी आहे धनश्री आणि आमचे राज राजेंद्र कांबळे.
अच्छा. नमस्कार.
नवरा बायको आहेत आणि हाईट म्हणजे संसारात सूर जुळतात, त्यांचे सूर इथेही जुळलेले आहेत, यात आपण ऐकूया त्यांच्याकडूनच. तर अं, तुम्हाला कशी काय आवड निर्माण झाली ह्या गाण्यांची, संगीताची वगैरे कशी काय? फॅमिलीतलं कोणी होतं आधी की नाही?
नाही, कसं आहे की फॅमिलीमधनं असं सिंगिंगमध्ये, गाण्यामध्ये कोणी नव्हतं. माझे वडील आणि अ, बाकी माझे इतर नातेवाईक जे, तर त्या काळी अ, जे स्त्री पात्र रोल किंवा पुरुष पात्र रोल त्या त्या जमान्यामध्ये करायचे, तर ते त्या फील्डमध्ये होते.
अच्छा अच्छा. हो. बर.
पण गायनात नव्हते.
बर.
गायनाची आवड अशी झाली की मी शालेय जीवनामध्ये, कॉलेजमध्ये मला रेडिओवरती गाणी ऐकायला फार आवडायची.
बर.
आणि त्यातल्या त्यात तो रफी साहेबांचा आवाज आणि लता दीदींचा आवाज, तर मी भारावून जायची. म्हणजे स्वतः गुणगुणायचं, ऐकत राहायचं, तासनतास ऐकायचं. रेडिओ असा लावायचा आणि मग तसंच झोपून जायचं, असे सगळे प्रकार होते.
अच्छा.
पण जसजसं मोठे झालो, संसारामध्ये रमलो, काहीतरी करायची म्हणून थोड्याफार परीक्षा दिल्या संगीतातल्या.
पुढे विचारतो एक मिनिट, आता तो तुमचा सूर परत इकडे जुळलाय.
हां.
अं, राजेंद्र सर, तुम्ही तर रफीचे खूपच फॅन आहात. मी आता बरेच प्रोग्राम तुमचे अटेंड केले, खूप म्हणजे डेडिकेटेड आहेत. रफी साहेब नाव आलं की तुमच्या अंगावर काटा येतो आमच्या सेम खूप म्हणजे रक्ता रक्तात आपल्या भिंड. तर रफी साहेबांचं अट्रॅक्शन तुमचं कसं काय झालं, म्हणजे त्याच्याकडे कशी खेचली गेलं त्या आवाजाकडे?
ती एक अ, विलक्षण गोष्ट आहे. अ, आम्ही मॅट्रिकला असताना एक कुर्बानी फिल्म रिलीज झाली होती एकोणीसशे ऐंशीला.
अच्छा, फिरोज खान.
तर आम्ही बँड्राला गेटी गॅलेक्सीच्या इथून क्रॉस करत होतो, माझा मित्र आणि मी. तर आम्ही असे सरळ निघालो आपल्या वाटेने आणि रस्त्यामध्ये काही लोक होते, चर्चा करत होते, बहुत बडा जुलूस जा रहा है, ये जा रहा है. तर आम्हाला काय वाटलं, हे काय झालं काय माहिती नाही.
बरोबर.
कारण त्या दिवशी एकतीस जुलै एकोणीसशे ऐंशीला रफी साहेबांचं देहावसान झालेलं.
हो, काटा लागला.
हा, आणि आम्हाला रफी वगैरे कोणा गाण्याबद्दल म्हणजे माहिती नव्हतं की एवढे मोठे सिंगर आपल्यातून गेले.
हम्म.
आम्ही जेव्हा घरी गेलो, black and white T V होता त्या काळात, आणि ते चालू केला तर ह्या रफी साहेबांच्या नौशादनी, स्वर्गीय नौशादनी जे अं, दूरदर्शनवरती गाणी लाव चालू होती.
बर. बरोबर. हो हो.
म्हणलं, हा माणूस इतकं चांगलं गातोय, ते समजा शहारेच आले अंगावर. आणि मी एवढा हे ना बॅड लक माझं की मी त्या अं, या हा त्या त्याच्यामध्ये मी जे आपलं स- सामील न होता जा अं, ती आहे ना स्मशानभूमी जुहूची, तिथपर्यंत माझं ते नाही झालं.
अगदी माहीत असून अं, सामील नव्हता आला. परत पोचता नाही आलं. हा. नाही, योग होता की तुम्ही तिथे होतात आणि ते तसं घडलं.
ते आमच्या कानावर आलं.
अरे बघा ना.
हा.
बर.
मग नंतर काही मग काय ते जे आमच्या हृदयात एकदम भिडलं, ते मला सिंगर हाच खरा सिंगर आहे.
बर.
आणि त्यानंतर जे वेड लागलं, पस्तीस वर्ष चाळीस वर्ष होत आली, त्या मी एकाच अ, सरांना गातो.
बरोबर. बापरे, क्या बात.
गातो म्हणजे माझी काय हे आपली हे नाही हा, पण त्यांचे जे आहे ना, ते बोलतात इन्स्टिट्यूशन आहे आणि नवोदित कलाकारांनी त्यांच्याकडून शिकण्यासारखं खूप काही आहे.
नाही, खूप चांगले गातात, मी ऐकलेलं. बरोबर. बर, मी काय म्हणतो धनश्रीजी, आता हे गातात, आवड आहे तुम्हाला, यांच्या गाण्याचा त्रास नाही झाला कधी?
रफी
नाही, काय झालं की अ, या संगीताच्या माध्यमातूनच आम्ही दोघं जण एकत्र आलो.
क्या बात.
त्यामुळे संगीत हे असं आहे ना की ते कुठल्याही व्यक्तीला कधीही त्रास न देणारच आहे.
बरोबर.
तर अ, त्रास म्हणण्यापेक्षा त्रास म्हणण्यापेक्षा उलट अ, जगण्याचा एक उत्स्फूर्त आनंद आणि एक अ, हे असतं ना, आपण म्हणतो की प्रोत्साहित होतो आपण.
मेडिसिन आहे, संगीत हे मेडिसिन आहे. अगदी अगदी.
कितीतरी असंख्य व्याप असतात आपल्याला आयुष्य जगत असताना, पण ते व्याप मग बाजूला राहतात आणि संगीताच्या आपण या क्षेत्रामध्ये अजून अधिक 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 काहीतरी कार्य करत राहतात. आपण आपली जगण्याची जिद्द आणि आपलं ध्येय गाठण्यासाठी आपण अ, प्रोत्साहित होऊन जातो.
बरोबर.
तर यांच्या गाण्याचा मला कधी त्रास नाही झाला आणि मी तो त्रास करून घेतला नाही. इनफॅक्ट मी अ, त्यांच्या साथीला, म्हणजे त्यांचं नेहमी असतं की मी रफी साहेबांची गाणी गाणार, तू लता आशा कुठली पण गा. पण मी म्हटलं की आता तुम्ही किशोर कुमारांची सुद्धा गा, कारण फक्त रफींचं तुमचं आम्ही बघितलेलं आहे, खूप छान गाता.
हो. नाही, प्रश्नच नाही.
पण कधी कधी असं होतं की मग मला रिस्ट्रिक्शन येतात की तुम्ही एकमेव रफींचे गाणार, जर मला एखादं किशोर कुमारांचं गाणं गायचं असेल तर मी कोणासोबत गायचं?
बरोबर. करेक्ट.
मग तिकडे मात्र या माणसाचं असतं की नाही नाही, माझ्यासोबतच गायचं. मग हे लिमिटेशन मला त्रासदायक होतं, हे खरं आहे.
बरोबर. <laughs> नाही, पण सुखदायक पण आहे की सिक्युरिटी आली ना त्यांची, सुरांची आणि तुमची पण सिक्युरिटी त्यांच्याकडे आहे ना.
पण सुखदायक सिक्युरिटी असते. हा, पण म्हणून मग मी त्याच्यावरती पण मार्ग काढला की तुम्हीच का नाही मग किशोरला ट्राय करत, जर मला रिस्ट्रिक्शन आहे तर तुम्ही त्यामध्ये पारंगत व्हा ना.
क्या बात. बरोबर.
तर अशा उद्देशाने आज आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये किशोरदांचा जन्म अ, दिवसाचं चार ऑगस्ट हा औचित्य साधून ट्रिब्यूट टू किशोरदा हा ठेवलेला आहे.
औचित्य साधून.
आणि आताच आपलं भारताचं इंडिपेंडन्स डे म्हणजे स्वातंत्र्यता दिवस पंधरा ऑगस्ट झाला, त्यानिमित्ताने आम्ही देशभक्तीची गाणी सुद्धा आजच्या दिवशी ठेवणार आहे.
पंधरा ऑगस्ट.
माझे बरेचसे अ, गायक कलाकार इथे
हम्म.
ऑन the वे आहे.
उपस्थित आहेत आणि काही ऑन the way आहेत. आता थोड्या वेळानेच आपला कार्यक्रम सुरू होणार आहे.
बस.
मुळात कसं असतं की मी डोळस गायकांपेक्षा मी जे अंध अपंग हे जे आहेत त्या लोकांना प्रोत्साहित करून गाण्यासाठी संधी देण्यासाठी मी हा माझा म्युझिकल जर्नीचा कार्यक्रम आहे किंवा हे जे उद्दिष्ट आहे मी त्या अ, गोष्टीला ठरवून दोन हजार पंधरा साली सुरुवात केली.
प्रवास.
बरोबर.
आणि योगायोगाने विकी नावाचा मुलगा आज तो एक वीस एक वर्षाचा असेल, एकवीस वर्षाचा असेल, तो तेव्हापासून माझ्याकडे गातो, अतिशय सुंदर गातो.
सुंदर गातो, मी ऐकलं ते.
आणि दुसरी छोटी मुलगी आहे त्याच्यापेक्षा लहान, श्रेया, मोक्ष, असे बरेचसे मुलं आहेत जे सात आठ मुलं आहेत ते माझ्या कार्यक्रमात गातात.
श्री श्री बरं.
कधी त्यांचे कुठे अवॉर्ड फंक्शनचे कार्यक्रम असतात, जसं आज महाराष्ट्र अवॉर्डला श्रेया गेली आहे, तर त्यावेळेला ते मला वेळ देऊ शकत नाही.
बरं.
पण मी माझ्या या कराओकेच्या प्रोग्राममध्ये किंवा लाईव्ह प्रोग्राममध्ये जे काही मला थोडंफार मिळो किंवा न मिळो, माझ्या परीने मी त्या मुलांना फुलना फुलाच्या पाकळीची काहीतरी चॅरिटी मिळण्याच्या उद्देशाने हा प्रोग्राम करते.
बरं. बरोबर. करता.
आपल्याकडे तुम्ही बघितलं असेल बरेच धनिक लोक आहेत, पण त्यांचं कसं असतं, मी खूप ठिकाणी अप्लाय केलं, खूप ठिकाणी मी रिक्वेस्ट केली की मी या मुलांना चॅरिटी करते तर तुम्ही थोडीफार हेल्प करा, पण नाही.
नाही येत.
तुम्ही टीव्ही आर्टिस्ट असाल तर तुम्हाला स्पॉन्सरशिप लगेच मिळते
मानधन.
बरोबर.
आणि वारीमाप मिळते, पण तुमच्या मागे ते वलय असतं, बरोबर आहे.
बरोबर.
तुम्ही फिल्ममध्ये असाल तुम्हाला मिळते, पण आम्ही सर्वसामान्य लोक आज नोकरी करतो आणि या मुलांसाठी आम्ही समाजसेवा करतो किंवा हे आमच्या आयुष्याचं एक सामाजिक उत्तरदायित्व आहे जे आम्ही पूर्ण करतो की फुलला फुलाची पाकळी आम्हाला, आम्ही त्यांना दिली तर ते ब्लेसिंग आम्हाला मिळते.
बरोबर. बरोबर. करेक्ट आहे. तुम्ही कुठे जॉब करता?
पण कोणीही अजून ऐका ना, कोणीही अजून सरळ मनाने आला नाही.
हम्म, हम्म, हम्म.
उलट मला असे बरेच जण सांगणारे मिळाले किंवा ऐकवणारे मिळाले, काय आम्ही त्या सेलिब्रिटीला स्पॉन्सरशिप, आम्ही अलोक काटदरेला देतो, आम्ही अमुकला देतो, आम्ही तमुकला देतो, आम्ही तमुकला देतो. थोडा विचार करण्याची गोष्ट आहे की तुम्ही विकीसारख्या मुलाला दिल्यात, तुम्ही श्रेयासारख्या मुलीला दिली, काय बिघडणार आहे?
बरोबर बरोबर.
फुलला फुलाची पाकळी किती असते?
बरोबर.
पन्नास रुपयापासून तर पाचशे रुपयापर्यंत दिले, मला त्यात समाधान मिळतं.
बरोबर.
मी माझ्या सेव्हिंग मधनं देते, कारण की मला कोणी चॅरिटी देवो या न देवो, माझा शो मस्ट गो ऑन असतो आणि मी तो जोपर्यंत माझा श्वास सोडेल तोपर्यंत चालूच राहणार.
बरोबर. क्या बात. बरोबर. बरोबर बरोबर बरोबर.
आता राहिला प्रश्न जॉबचा.
तुम्ही कुठे जॉब करता? <laughs> तेच विचारायचं.
आता जॉब कुठलाही असू दे, पण माझ्या जॉबमधनं मला जी काही मिळकत मिळते त्या मिळकतीत मी माझं घर चालवते, माझा प्रोग्राम करते, माझ्या सिंगर्स लोकांना प्लॅटफॉर्म द्यायचा आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडनं कॉन्ट्रीब्युशन घेणं मला गरजेचं असतं, कारण की कॉन्ट्रीब्युशन शिवाय मी या हॉलचं भाडं देऊ शकत नाही.
बरोबर. बरं. बरोबर, नाही स्वाभाविक आहे.
हे सगळं बरं आहेच.
ते बरेच खर्च आहेत सगळे.
तर त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी पुढे पुढे सरकत जातात.
बरोबर. मी काय म्हणतो राजेंद्रजी, आता ठीक आहे, हे सगळ्या सुरांचा कार्यक्रम आहे, तुमचे सूर कसे काय जुळले? लव्ह मॅरेज आहे, अरेंज मॅरेज आहे, काय आहे?
प्रथम लव झाले संगीताला,
अच्छा, क्या बात.
मग ते म्युझिक असं आहे फील्ड. मग आम्ही माझा प्रवास जो होता तीस पस्तीस वर्षापासून स्टार्ट आहे.
हा. हो.
मी माझ्या जे काय माझ्या खिशात असेल तर एकतीस जुलै आणि चोवीस डिसेंबर हे मी रोड शो पण करायचो, मी लाजायचो नाही.
क्या बात, बरोबर.
पण रफी साहेबांना माझी श्रद्धांजली आणि त्याच्यामुळे मी काय जे नवे नवोदित कलाकार असायचे ना, सगळ्यांना जमा करायचो, या सगळ्यांनी एक एक गाणं गा आणि त्यांना श्रद्धांजली व्हा.
ओके.
तर हा माझा प्रवास आणि कारवा वाढत चालला.
क्या बात.
मग असाच एका शोमध्ये धनश्रीची माझी ओळख झाली. मग तिला पण अट्रॅक्शन झालं, बाबा मी पण म्युझिक फील्डमध्ये, हां,
नाही, माझा स्टुडिओ पण होता त्यावेळेला.
अच्छा, ओके.
स्टुडिओ.
यांचा स्टुडिओ होता, त्या स्टुडिओमध्ये गेलो. मग गाता गाता अशी जवळीक वाढली, मग आम्ही एकत्र आलो. मग असं आहे.
पहिले स्टुडिओ शिरलं, नंतर मनात शिरलं, मग संसारात शिरला.
हां. <laughs> हां.
चांगला प्रवास आहे. गुड गुड. पण तुम्ही आता हे जे आता मी ऐकलंय, म्हणजे मी पाहतोय की तुम्ही खूप चॅरिटी करता, म्हणजे नुसतं हे कार्यक्रम आहे खिशातला, म्हणजे खिसा फाडतो फाडून तुम्ही सगळं काम करता, हे आम्ही डोळ्याने पाहिलं.
हम्म. हम्म.
मग ह्या चॅरिटीतून आनंद जो मिळतो, जसं आता तुम्ही विकी आहे, श्रेया आहे, मोक्ष आहे, तुम्ही म्हणाले, अशा अपंग मुलांना किंवा जे दुर्बल मुलांना मदत करतात, त्यातून अजून काय अपेक्षित असतं की बाबा काय व्हायला पाहिजे?
आपल्या रोजच्या दगदगीच्या जीवनामध्ये आपण जो थोडा वेळ काढून त्यांना देत असेल ना, काही मोठी गोष्ट नाही आहे, है ना.
बरोबर.
कारण आपल्याला पण ऑक्सिजन मिळते, पुढे एक्सटेन्शन एक्सटेन्शन मिळतं जगायला.
अगदी अगदी करेक्ट, अगदी अगदी करेक्ट बोलला.
आणि आणि जेवढे काही लोक वृद्ध आहेत, आजारी आहेत, त्यांना पण एक मेडिसिन आहे म्युझिकमध्ये.
बरोबर
म्हणून आम्ही बोलतो, जोपर्यंत आपल्या जीवात जीव आहे, आपले शरीर चालते आहे, आपण त्यांना फुलना फुलाची पाकळी देऊन हा कारवा पुढे नेत राहावा.
बरोबर बरोबर बरोबर. Baba Talkiesच्या प्रेक्षकांना माझी विनंती आहे, ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी अशा लोकांचे कार्यक्रम ठेवा. तुमचा फोन नंबर सांगा.
हा,
अथर्व कला म्युझिक अकॅडमी आणि नंबर सांगा.
अकॅडमी हे आमच्या बॅनरचं नाव आहे अथर्व कला म्युझिक अकॅडमी, आमच्या मागे आहे. माझा नंबर आहे nine eight one double nine two double nine six five.
Madam तुमचा Number?
Raj.
माझं धनश्री नाईक, अथर्व कला म्युझिक अकॅडमीची मी संचालिका आणि फोन नंबर आहे eight double seven nine seven nine seven one five four.
तर हे नंबर दिले, त्या नंबरवर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट कराच. शो असतील तुमचे, चॅरिटी शो असतील, त्यांना द्या. त्याच्याद्वारे जो निधी होतो तो ते इतरत्र म्हणजे चांगल्या मुलांना, म्हणजे अपंग असतील, अंध असतील, या सर्वांसाठी ते राबवतात. तर ते पुण्याचं काम ते करतात, त्यांच्या पुण्यामध्ये साथी हात बढाना. मी आता काय म्हणतो, आजचा शो चला तुम्ही किशोर कुमारजी म्हणजे मोहम्मद रफीजी फॅन आहे, किशोर कुमारजींसाठी अरेंज केलं. याच्यात आजच्या शो मध्ये वैशिष्ट्य काय आजच्या शोचं?
आता यांचा जन्मदिवस चार ऑगस्टला येतो आला, आणि आम्ही विचार केला पंधरा ऑगस्ट पण आहे, स्वतंत्रता दिवस, मग एकत्र करून एक शो करूया, त्यांना पण श्रद्धांजली होईल आणि जे आपले सैनिक आहेत त्यांना पण, म्हणून
बरोबर, एकच महिना मिळतो त्या महिन्यात. गुड, बरं बरं, क्या
त्यांची
आम्ही हे
बात.
पण आठवण आपण जागृत ठेवू शकतो.
आठवण राहील.
अजून काय सांगायचं तुम्हाला आमच्या प्रेक्षकांना सांगा ना.
हा, सांगायचं म्हणजे मी अं, मी अं, माझं जे आहे वैयक्तिक ते सांगते की ज्या वेळेला आपले जन्मदिवस असतात, वाढदिवस असतात, आपण अं, सगळ्या मित्रमैत्रिणींना छान आलिशान हॉटेलमध्ये खायला प्यायला घालतो, ठीक झालं ते, ठीक झालं ते आपली मनाची इच्छा.
बरोबर बरोबर
पण जेव्हा केक कटिंग किंवा काही अशा गोष्टीसाठी जो वारेमाप खर्च होतो तो मी स्वतः वृद्धाश्रमामध्ये त्या केकचे समजा पाचशे ते हजार रुपये असतील किंवा आणि काही असेल ते मी तिकडे जमा करत असते.
बरोबर बरोबर बरोबर.
ते
गुड, चांगलं.
चांगली गोष्ट.
आणि मला ते आवडतं. आणि अनाथालय असू दे, वृद्धाश्रम असू दे, माझा तो एक प्रकार असतो. मी माझ्या
चॅरिटी.
बरोबर.
वाढदिवसाला तेच करते. मी केक वगैरे कटिंग करून तो वेस्ट ऑफ करत नाही.
बरोबर. बरोबर.
म्हणजे आता हे प्रत्येकाने ठरवायचं आहे काय करायचं आणि काय नाही.
सर, बरोबर.
आपण मैत्रिणीसाठी चार हजार रुपये खर्च करतो, पण जेव्हा कधी आपल्याला या लोकांसाठी करायची गरज तर आपण हात आखडता देतो.
करेक्ट. नाही नाही करायला हवं, सढळ हस्ते मदत करायला हवी.
तर हे लोकांची मानसिकता बदलली पाहिजे की तुम्ही ठीक आहे मैत्रिणीसाठी चार हजार खर्च करा, तर पाचशे रुपये अशा लोकांसाठी पण करा जे मुलं खूप चांगल्या ठिकाणी आहेत पण ते आपल्या वृद्ध आई वडिलांना सांभाळत नाहीयेत किंवा अनाथ मुलांसाठी काही कर करता येत असेल तर आपण ते केलं पाहिजे.
बरोबर. बरं राजेंद्रजी, तुम्ही सुंदर गाता रफीचं. एक झलक ऐकू द्या आमच्या बाबा टॉकीच्या प्रेक्षकांना.
सर्वप्रथम मी तुम्हाला बोलतो, हजारो सिंगर झाले, कराओके आहे, लाईव्ह आहे.
हम्म.
ज्या ज्या सिंगरला गातात, कोणी व्हॉइस ऑफ रफी लिहितं, कोणी व्हॉइस ऑफ किशोर, पण हे जे पाच सहा जे सिंगर होऊन गेलेत ना, त्यांची धूळ पण नाही आपण.
बरोबर. बरोबर. नाही नाही काही नाही, करेक्ट करेक्ट.
हा, आणि voice of Rafi, voice of Kishore, voice of Mukesh हे लिहिण्यापेक्षा आपण त्यांना अट्रॅक्शन आहे.
बरोबर.
त्यांनी जे गायलं, एक गाणं जरी तुम्ही त्यांच्याबरोबर गायलात तर तुम्ही मोठे सिंगर नाही झालात.
बरोबर बरोबर.
हा, कारण हा समुद्र आहे. तर एक त्यांना आपण डेडिकेशन, एक श्रद्धांजली त्यांच्या गाण्यामार्फत आपण देतो आपल्या तुटक्या फुटक्या आवाजामध्ये, है ना, आपला आवाज आहे.
बरोबर. बरोबर. नाही रे, आपला आवाज आपला आवाज आहे शेवटी. ऐका ऐका.
तेरी आंखों के सिवा दुनिया में रखा क्या है, तेरी आंखों के सिवा दुनिया में रखा क्या है, ये उठे सुबह चले, ये झुके शाम ढले, मेरा जीना मेरा मरना इन्हीं पलकों के तले, तेरी आंखों के सिवा दुनिया में रखा क्या है.
वा, गाणं यां
धन्यवाद.
असेल तर थोड्या वेळाने आपल्या शो मध्ये जे काही सुरू
हा नाही ऐकणार.
ते एडिट कर.
झलक.
असेल झलक पण तेव्हाच घेऊया असं मला वाटतं.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. मला वाटतं खूप चांगला उपकृत अं, असा गो- उपक्रम आहे, खूप चांगला उपक्रम आहे. त्यांच्या पण स- अं, त्यांना तुम्ही सहकार्याचा हातभार द्या, अजून शो चांगले होतील. मी या जोडप्याला फार मोठे म्हणजे आमच्या Baba Talkies तर्फे आयुष्यभराच्या आभाळभर शुभेच्छा देतो.
एक अ, बोलायचं आहे की या Baba Talkies पर्यंत आम्हाला तुम्ही पोहोचवण्याचे जे कार्य करताय, आम्ही तुमचे आभारी आहोत.
अरे अरे धन्यवाद, धन्यवाद.
हा, धन्यवाद.
Thank you.